All right, once again welcome to our YouTube channel जिसका नाम है श्रीज लाइफ. आज का दिन बहुत बढ़िया है, बारिश चालू है. अभी अमित शाह जी नासिक आए हुए हैं, उनका कार्यकर्ता संवाद मेळावा है, है ना सर? तो अभी आज जाएंगे तो अमित शाह जी से मिलेंगे और मैं अपडेट देते रहूँगा. चलो. मस्त आहे.
खाली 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 खाली.
आम्हाला सगळे सारखे.
अरे मध्ये. भाऊ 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 भाऊ, 2 मिनिटं.
जय श्रीराम.
100% मी तिकडून. नाही नाही.
2 मिनिट आता बरं, मी आलो असतो परत. 3 मिनिट.
मागे मागे मागे.
पगार साहेब, पगार साहेब, लांब करा, मागे सरका.
ए, मागे ना, मागे ना, मागे ना. ओ मनीष भाऊ, मोबाईल कोणाचा आहे तो?
भारत सर, भारत सर, भारत सर, पूर्ण मोबाईल.
नाही ना?
भारत सर.
बस का?
नामांकित वृत्तपत्र आणि मीडियांनी थोडी माहिती घेऊन बातम्या छापल्या पाहिजे असं वाटतं. श्री महालक्ष्मी जगदंबा संस्थान आहे, बावनकुळेचं प्रायव्हेट लिमिटेड ट्रस्ट नाही आहे, प्रायव्हेट लिमिटेड संस्थाही नाही आहे. आणि प्रत्येक 2 वर्षांनी अध्यक्ष बदलत असतात. मी अनेक काळापासून, मागच्या वेळी 2 वर्ष होतो, मग आता पुन्हा 2 वर्षापूर्वी अध्यक्ष झालो. खरं तर 20 लक्ष भाविक येतात, रिन्युअल आहे, 1 कोटी 48 लाख रुपये भरायचे आहे संस्थानाला, मंदिराला. आणि धार्मिक स्थळावर अनिल देशमुखही माथा टेकून जातात, आई महालक्ष्मी जगदंबेचं दर्शन करून वडेट्टीवार फॉर्म भरतात. नाना पटोलेंचं आई महालक्ष्मी जगदंबा संस्थान हे नाना पटोलेला विचारा, त्यांची कुलदेवता आहे. नाना पटोले आई महालक्ष्मी कुराडीचं दर्शन घेतल्याशिवाय फॉर्म भरत नाही आणि नाना पटोलेचं समर्थन आहे. खरं तर किती राजकारण करायचं एखाद्या वृत्तपत्राने, मीडियानी. वाईट वाटतं की धर्मस्थळावर सुद्धा, धार्मिक स्थळावर, जगदंबेच्या आईच्या स्थळावर सुद्धा तुम्ही राजकारण करताय. लीज रिन्युअल आहे, 1 कोटी 48 लाख भरायचे आहे संस्थानाला, मंदिराला भरायचे आहे. आणि त्यामुळं बावनकुळेंचं नाव घेऊन कुणाला जर आपल्या वृत्तपत्राची, मीडियाला उंची वाढवायची असेल तर ठीक आहे असं मला वाटतं.
अजित पवारांच्या अर्थ खात्याने असा शेरा दिला होता की या जागा देणं आवश्यक नाहीये, मात्र आपल्याकडनं दबाव होता आणि त्यातून ते झालं असंही म्हटलं जातं.
आपण असं प्रश्न विचारू नका भाऊसाहेब. कुणीच कुणावर दबाव टाकू शकत नाही. संस्थान मंदिराच्या धार्मिक स्थळाकरता तिथे मोठ्या प्रमाणावर 1 रुपयामध्ये विद्यार्थी शिकतात. महाराष्ट्रात मला दाखवा, 1 रुपया फी, 1 रुपया फीमध्ये 800 विद्यार्थी शिकतात 1 रुपयामध्ये. काहीतरी दबाव, राजकारण, काही राजकारणाचा स्तर असला पाहिजे. ती कुणाची संस्थान असो, देवी महालक्ष्मीचं असो की कुठल्या धर्माचं असो, मला वाटतं देवस्थानामध्ये असं राजकारण करू नये.
आपण काल एन्काउंटरच्या संदर्भामध्ये पोलिसांचं कौतुक केलं, मात्र आज कोर्टानं पोलिसांच्या भूमिकेवर संशय व्यक्त केला, ताशेरे ओढलेले आहेत.
नाही, कोर्टाला काय वाटलं असेल तर पोलीस त्या ठिकाणी त्याचं उत्तर देतील. पण एक गोष्ट खरी आहे की पोलिसांनी स्पष्टपणे सांगितलं आहे, आमच्या सर्व विभागाने आणि आमचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की कोणावर त्या ठिकाणी गोळीबार होत असेल, कोणाचा जीव धोक्यात असेल, पोलीस यंत्रणाचा, पोलीस कर्मचाऱ्याचा जीव धोक्यात असेल आणि त्यावर त्यांनी कृती केली, त्यावर विरोधकांनी या पद्धतीने खालच्या प्रकारचं राजकारण करून गुन्हेगारी शक्तीला बळ देण्याचं काम महाविकास आघाडीचे नेते करतायत. सुसंस्कृत महाराष्ट्राला पुढे नेण्याकरता अशा घटनामध्ये सर्वांनी एक आलं पाहिजे, गुन्हेगाराला शिक्षा मिळाली पाहिजे, सुसंस्कृत महाराष्ट्राला पुढे नेलं पाहिजे. या राजकारणात तुम्हाला काय मिळवायचं आहे? गुन्हेगाराला पाठीशी घालायचं आहे का की गुन्हेगाराला पाठबळ द्यायचं आहे? काय मिळवायचं आहे नेमकं तुम्हाला? अशा राजकारणाने महाराष्ट्राची उंची कमी होत आहे, अशा विरोधाच्या राजकारणाने आपला स्तर जातो आहे. मला वाटतं अशा घटनामध्ये विरोधी पक्ष पक्षाने एकत्र येऊन, सत्ता पक्ष विरोधी पक्षाने एकत्र येऊन अशा घटनेमध्ये बघितलं पाहिजे. जसं बदलापूर जेव्हा घटना झाली सर्व पक्ष एक आले, त्या ठिकाणी काही मोर्चात एकटा कोणी वेगळा पक्ष नव्हता, सर्व पक्ष एक होते. आणि अशा झालेल्या कारवाईमध्ये सुद्धा सर्व पक्षांनी एकत्र येऊन महाराष्ट्र वाचवला पाहिजे, महाराष्ट्राला श्रेष्ठ केलं पाहिजे, पुढे नेलं पाहिजे.
याला एन्काउंटर म्हणता येणार नाही.
विधान
चार पोलीस एका आरोपीला पकडू शकत नाही का, असं कोर्टाने सवाल उपस्थित केलं.
मी काय म्हणतो आहे, कोर्टाला आपलं काही जे म्हणणं आहे ते पोलिसांना सादर करेल, सरकार सादर करेल, जे काही करेल.
हां,
पण उभ्या महाराष्ट्रामध्ये जे प्रकरण आता पेटवत आहेत यामध्ये सर्वात महत्त्वाचं, गुन्हेगाराच्या पाठीशी विरोधी पक्षाला राहत आहे का, महाविकास आघाडीच्या पाठीशी राहत आहे का, असे गुन्हे महाविकास आघाडीला मान्य आहे का?
म्हणजे कोणाला आम्ही हो हो ठीक आहे, ठीक.
मला वाटतं थोडं जर विचार केला पाहिजे.
अमित शहाच्या दौऱ्या
काल बाजार बुणगे येऊन गेले नागपूरमध्ये आणि आम्हाला संपवण्याची भाषा करून गेले असं उद्धव ठाकरे आता म्हटलेले आहेत.
काय
काल नागपूरमध्ये काही बाजार बुणगे येऊन गेलेत आणि आम्हाला संपवण्याची भाषा केली त्यांनी, उद्धव ठाकरे असं म्हटलेत आता.
उद्धव ठाकरे आधीच हिंदुत्वापासून दूर घेऊन झालेले आहे. हिंदुत्वापासून दूर होऊन उद्धव ठाकरेंनी स्वतःला संपून घेतला आहे.
इथल्या भाजप.
त्यांना कटोरा घेऊन फिरावं लागत आहे काँग्रेसच्या दारादारामध्ये, मला मुख्यमंत्री करा. पवार साहेबाकडे फिरावं लागतंय, मला मुख्यमंत्री करा. ही परिस्थिती मी शिवसेनेची कधी बघितली नाही. मी 34 वर्ष झाले भाजप सेना युतीमध्ये काम करतो, 34 वर्षापासून काम करतोय. मी कितीतरी निवडणुका शिवसेनेच्या निवडणूक प्रमुख म्हणून लढवल्या, शिवसेनेसाठी लढवल्या. उद्धव ठाकरेजी जेव्हा आमच्यासोबत होते तेव्हा सुद्धा उद्धव ठाकरेच्या व्यासपीठावर प्रचार केला आहे. पण इतक्या लाचारीमुळं लोक वापस गेले, इतक्या लाचारीमुळं लोक सोडून चालले आहे. मला वाटतं तर आत्मपरीक्षण त्यांनी केलं पाहिजे. माणसाला कोणीच संपवत नाही, आपण स्वतःच संपतात, आपल्या कृतीमध्ये माणसं संपतात. त्यामुळे मला वाटतं थोडा याचा विचार केला पाहिजे.
भाजपमध्ये आयारामांना संधी मिळू नये येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये, अशा प्रकारची भूमिका काही तुमच्याच पक्षातल्या नेत्यांनी घेतली असं कळतं.
काही नाही हो, कोणी भूमिका घेतली नाही. मीडियांच्या न्यूज चालतात, कुणीच अशा भूमिका घेतल्या नाही आणि पार्टीने निर्णय घेतला. आज अमितभाई काल विदर्भात, मराठवाड्यात, आज नाशिकमध्ये, मग कोल्हापूरमध्ये, नंतर मग कोकणात, नंतर मुंबई. पुढच्या दौऱ्यात, पुढच्या 8-10 दिवसात दौरा होईल.
भारतीय जनता पार्टीला जे मजबूती देण्याकरता आमचे नेते एक प्रेरणा देण्याकरता, एक ऊर्जा देण्याकरता 2014मध्ये बघा माननीय अमितभाई आले आणि एक नवी ऊर्जा या महाराष्ट्राला मिळाली, देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले. आज महायुतीला पुन्हा ऊर्जा देण्याकरता माननीय अमितभाई आले आहेत. आमच्या संघटनेला निवडणुकीकरता काय काय केलं पाहिजे, संघटन शक्ती वाढवून बूथवर काम केलं पाहिजे आणि बूथवरच्या कार्यकर्त्याच्या पाठीशी नेत्याने उभं राहिलं पाहिजे, याकरता हा दौरा आहे.
हो, सांगितलं, बोलले बोललं बोललो त्याच्यावर, बोललो त्याच्यावर, विचारलं, तुझा फोन आणायलाच विचारलं.
मला वाटतं या दौऱ्यातनं आम्हाला ऊर्जा मिळेल आणि महायुती प्रचंड ताकदीने डबल इंजिन सरकार या महाराष्ट्रात येईल. केंद्रातलं सरकार, राज्यातलं सरकार, हे दोन सरकार मिळून 14 कोटी जनतेकरता या महाराष्ट्राच्या विकासाकरता काम करेल असा या ठिकाणी बैठकीचा अजेंडा आहे.
धन्यवाद. नाही,
केंद्रातलं सरकार मोदीजी 2029 पर्यंत आहे, 2029 पर्यंत.
हो, उद्धव ठाकरे काँग्रेसच्या राजकारणावर बोलतात.
राज्यात जर 2029 पर्यंत सरकार असलं तर दोन्ही सरकारचं पाठबळ महाराष्ट्राला मिळेल.
मी थांब, पॉईंट्स टाकू नका, एक दोन मिनिटं थांब. विचारलं तो, हो, तो विचारला प्रश्न लगेच विचारला मी.
एक चुकीची महाविकास आघाडीची बटन ही केंद्रातल्या सर्व योजना बंद करेल, जसं उद्धव ठाकरेंनी बंद केल्या होत्या, 15 योजना बंद केल्या होत्या उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना. मला वाटतं याचा हा दौरा आहे. या दौऱ्यातनं महाराष्ट्रामध्ये महायुतीचं त्या ठिकाणी शासन येण्याकरता आणि पुन्हा या निवडणुकीत बळ मिळेल.
इथल्या नेतृत्वावरती विश्वास नाही म्हणून जे आहे ते अमित शाह वारंवार महाराष्ट्र दौऱ्यावरती येत आहेत, अशा पद्धतीची टीका जयंत पाटील यांनी केली आहे.
काल जयंत पाटलांनी या घटस्थापनेच्या दिवशी सर अरे मला बोलता येईल ते
असं आहे, अमित शहासारखे संघटन कौशल्य असलेले आणि जिंकण्याची उमेद निर्माण करणारे एक आमचं एक मोठं ऊर्जास्त्रोत आहे. आणि अमितभाईच्या जेव्हा प्रवासामध्ये आमची संघटन शक्ती अजून जोरात कामात लागतं, त्यांची भीती जयंत पाटलाला वाटतं, याची भीती काँग्रेसला वाटतं. जेवढा वेळा अमितभाई येतात तेवढा दिवसाकरता यांची घाबरगुंडी उडतं की अमितभाई नवीन काय सांगून जातील महाराष्ट्र भाजपला, काय नवा मूलमंत्र देतील. त्यामुळे यांची घाबरगुंडी होते आणि त्यामुळे यांना झोप लागत नाही 2-2 3-3 दिवस. म्हणून हे असे विधानं नरेटिव्ह सेट करतात.
त्यांनी घटस्थापनेच्या दिवशी राजकीय भूकंप होईल अशी जयंत पाटलांनी काल परवा सांगितलं.
जेवढे काही भूकंप व्हायचे तेवढे होऊन गेले. आता एकच भूकंप आहे जो विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुती प्रचंड ताकदीने सत्तेमध्ये येईल. त्या भूकंपाचे हादरे अनेक वर्षापर्यंत उद्धव ठाकरे, नाना पटोले, जयंत पाटलाला लागतील.
कालच्या
चलो.
यांचं स्वागत करूया. आदरणीय आपल्या पक्षाचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालं आहे.
बाकी पुढे या मीडिया.
आपल्याला बैठकीमध्ये आता दोन नावांचा समावेश करण्यात आला आहे. डॉक्टर हिनाताई गावित आणि सुजयजी विखे पाटील यांनी देखील या छोट्या बैठकीमध्ये यायचं अशी त्यांना विनंती आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27.
दंग त्यातच होऊ दे. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
आपल्या देशाचे गृहमंत्री, आपल्या पक्षाचे राष्ट्रीय नेते माननीय अमितभाई शहा, त्याचबरोबर राज्याचे आपले नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचं आगमन झालं आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी प्रतिमा पूजन करून दीप प्रज्वलन करावं अशी त्यांना विनंती करतो. वंदे भारतीय जनता पार्टीचा. प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन या ठिकाणी संपन्न होत आहे. ज्यांच्या आगमनाचे आपण याच्यानंतर माननीय आपल्या देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचबरोबर प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब यांना मी विनंती करेल, सर्वच मान्यवरांना विनंती करेल, भूपेंद्रजी, सगळ्यांनाच की आज आपल्या अंत्योदयाचे विचार करणारे परमपूज्य पंडितजी दीनदयाळ उपाध्याय यांचा जन्मदिवस आहे. शेवटचा माणसाचा केंद्रबिंदू मानून त्यांचा विकासाचे अंत्योदयाचे स्वप्न पाहणारे पंडितजी यांचा जयंतीच्या निमित्तानं आपण त्यांना नमन वंदन करूया. माननीय
अरे फोटो मागे पुढे होणार यार.
पंडित जी अमर रहे, अमर रहे. बोला जरा, पंडित दीनदयाल जी अमर रहे, अमर रहे. मान्यवरांनी परमपूज्य पंडितजी दीनदयाल उपाध्याय यांना माल्यार्पण केलं आहे, त्यांना नमनवंदन केलं आहे. सगळ्यांनी आपल्या जागेवर स्थानापन्न होऊन घ्यावं अशी सगळ्यांना विनंती आहे. आणि सगळ्यांनी आपल्या जागेवर बसून घ्यावं. भारतीय जनता पार्टी उत्तर महाराष्ट्र पदाधिकाऱ्यांच्या या बैठकीमध्ये आपल्या सगळ्यांचे नेते, भारताचे यशस्वी गृहमंत्री माननीय अमितभाई शहा, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय राज्याचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब, शिवप्रकाशजी, भूपेंद्रजी, आदरणीय रावसाहेब दानवे पाटील साहेब, सगळेच मान्यवर या ठिकाणी आले आहेत, त्यांचं मी स्वागत करतो. आणि सगळ्यांच्या वतीनं माननीय गिरीश भाऊ महाजन, माननीय अमित भाईंचं आपण या ठिकाणी स्वागत करावं. माननीय गिरीश भाऊ महाजन अमित भाईंचं या ठिकाणी स्वागत करतो. बोला भारत माता की. वंदे वंदे. जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रशांतजी जाधव यांनी देखील स्वागत केलेलं आहे. कृपया आपसामध्ये कोणी बोलू नका, मोबाईल स्विच ऑफ ठेवा आणि जे उभे आहेत त्यांनी बसून घ्या. विनंती आहे सगळ्यांना. मीडियाला विनंती आहे की आपण कृपया सहकार्य करा, प्लीज. कृपया करून सगळ्यांनी सहकार्य करा.
सो इस तरह अमित भाई शाह नासिक आए थे और उनका बीजेपी का वो मीट वीट था, सब मज़ा आया, बहुत भीड़ थी भाई. और मैं अभी निकल रहा हूँ घर पे, घर जाऊँगा, मस्त आराम करूँगा.